श्रोते हो, भारूड म्हणजे बहुरूढ. जे जनसामान्यांमध्ये रूढ झालेले आहे, लोकप्रिय आहे ते भारूड. भारूड म्हटले की त्याची लोकगीताची चाल, त्याचे नाट्यमय सादरीकरण आपल्याला आकर्षून घेते. एकनाथ महाराजांनी भारुडाची जनसामान्यातली लोकप्रियता ओळखली आणि जनसामान्यांपर्यंत जर अध्यात्म पोहोचवायचं असेल तर भारुडासारखे दुसरे माध्यम नाही हेही जाणले. मग भारूड म्हटले की संत एकनाथ महाराज असे हे समीकरण बनले. संत एकनाथांना भारुडाच्या माध्यमातून जनसामान्यांचे आध्यात्मिक प्रबोधन साधायचे होते, परंतु नाथ महाराजांना या भारुडातील रूपकामध्ये अध्यात्माचा जो अर्थ अभिप्रेत होता त्याची उकल करण्याचे कार्य हभप कैलासवासी नारायण विठ्ठल बडवे वकील यांनी त्यांच्या एकनाथी भारुडाचे विवेचन या ग्रंथात केले आहे. याच ग्रंथाचा संदर्भ घेऊन आम्ही आपणासमोर आमच्या विचारपुष्प या कार्यक्रमातून भारूड निरूपण सादर करीत आहोत. याचे संहिता लेखन आणि निवेदन केले आहे प्राध्यापिका Sunita Kulkarni यांनी. एडका मदन तो केवळ पंचानन, धडक मारली शंकरा, केला ब्रह्माचा मातेरा. इंद्रचंद्रासी दरारा, लाविला जेणे तो केवळ पंचानन. धडक मारिला नारदा, केला रावणाचा चेंदा, दुर्योधना मारिली गदा, घेतला प्राण तो केवळ पंचानन. भस्मासूर मुकला प्राणासी, तेची गती झाली वालीसी, विश्वामित्रा सारखा ऋषी, नाडीला जेणे तो केवळ पंचानन. शुकदेवासी ध्यान धरोनी, रिपीट, शुकदेवानी ध्यान धरोनी, एडका आणिला आकळोनी, एका जनार्दन चरणी बांधिला जेणे तो केवळ पंचानन. एडका मदन तो केवळ पंचानन. श्रोते हो, नाथ महाराजांनी एडका या रूपकाने स्त्रीविषयक कामासक्तीचा किती जोर व सामर्थ्य आहे हे दर्शवले आहे. हा मदन म्हणजे स्त्रीविषयक कामासक्तीने उत्पन्न होणारी वृत्ती होय.
या वृत्तीचा अथवा बलवत्तर इच्छेचा इतका प्रभाव आहे की ही वृत्ती मनुष्यास सहज हस्तगत करते. या कामासक्तीने फक्त सर्वसामान्यांनाच ग्रासले जाते असे नाही, तर मोठमोठे ज्ञानी, तपस्वी आणि देवादिकही या कामासक्तीपुढे निष्प्रभ झाले. हाच विचार एडका या रूपकाने नाथांनी मांडला आहे. नाथ महाराज या मदनरूपी एडक्याची तुलना पराक्रमी सिंहाशी म्हणजेच पंचाननाशी करतात. या मदनाची झडप ही पराक्रमी सिंहाचीच झडप होय. या स्त्री कामासक्तीचा जोर इतका भयंकर आहे की तिच्या तडाख्यातून अनेक मोठमोठे लोकही स्वतःला वाचवू शकले नाहीत. याचीच उदाहरणे नाथ महाराज पुढे देतात. सर्वप्रथम या एडक्याने देवांचा देव महादेव यांनाही धडक दिली. शंकर एवढे तपस्वी सर्वसंग परित्याग करून स्मशानात राख फासून बसले. पार्वतीने भिल्लिणीचे रूप धारण करून जेव्हा त्यांचा अनुनय करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मदनाने आपल्या पुष्पबाणाने प्रत्यक्ष महादेवांवर तडाखा मारला. त्यामुळे शंकर पार्वतीच्या त्या भिल्लीण रूपावर मोहित झाले. तीच गोष्ट ब्रह्मदेवाची. मदनाने मारलेल्या धडक्याने ब्रह्मदेव आपली मुलगी सरस्वती हिच्यावरच मोहित झाले. आता इंद्राची कथा ऐका. गौतम ऋषींच्या सुंदर पत्नीवर अहिल्येवर इंद्राची नजर पडली आणि तो कामातूर झाला. पुढे गौतम ऋषींनी त्याला तुझी सर्व काया भगांकित होईल असा शाप दिला. चंद्रदेवाचेही तसेच झाले. या मदनरूपी एडक्याने चंद्राला धडक दिली तेव्हा चंद्र महाराज देवाचे गुरु बृहस्पती यांची पत्नी तारा हिच्यावर मोहित झाले. यानंतरचे उदाहरण आहे नारदासारख्या महामुनींचे. श्रीकृष्णास 16,108 बायका असलेल्या पाहून आपणाला एखादी तरी बायको असावी अशी त्यांना इच्छा झाली, परंतु ते स्वतःच नारदी झाले आणि त्यांना 60 पोरे झाली. या मदनाने जेव्हा रावणाला अंकित केले तेव्हा त्या पराक्रमी व ज्ञानी रावणाने सीतेचे अपहरण केले. दुर्योधनासारख्या पराक्रमी वीरानेही द्रौपदीच्या सौंदर्यास भुलून स्वतःचा नाश करून घेतला. भस्मासूर जेव्हा बेफाम झाला तेव्हा त्याने खुद्द पार्वतीची अभिलाषा केली. महादेवाच्या विनंतीवरून श्री विष्णूने मोहिनीचे स्त्रीरूप धारण केले आणि त्या पराक्रमी भस्मासुराला मोहित केले. परिणामी नृत्य करताना त्याने स्वतःच्याच मस्तकावर हात ठेवला आणि स्वतःच भस्म होऊन गेला. सुग्रीवाची पत्नी तारा हिला सुग्रीवाची पत्नी तारा हिला सुग्रीवाच्याच भावाने म्हणजे वालीने पळवून नेले. त्याचा परिणाम म्हणून रामाने त्याचे पारिपत्य केले. विश्वामित्रासारखा तपस्वी मेनका अप्सरेस भुलला आणि आपल्या तपश्चर्येचे बळ गमावून बसला. ही सर्व उदाहरणे जरी या मदनामुळे, या कामासक्तीने स्वतःचा नाश करून घेणाऱ्या मोठमोठ्या व्यक्तींची असली तरी त्यालाही काही अपवाद आहेतच. महाज्ञानी व भक्तश्रेष्ठ अशा शुक महाराजांवर या मदनरूपी एडक्याची मात्रा चालली नाही. शुक महाराजांची तपश्चर्या भंग करण्यासाठी इंद्राने रंभा नावाची अप्सरा पाठवली, परंतु शुकदेव विचलित झाले नाहीत. म्हणून नाथ महाराज सांगतात की जो सद्गुरु कृपेने भक्तिपूर्वक ईश्वरचरणी लीन असतो त्यास मदन एडकेची बाधा होऊ शकत नाही. हरिओम तत्सत.